सासवडमध्ये कालपासून सुरू झालेल्या सत्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा दुसरा दिवस कसा असणार आहे ते आपण पाहतोय. अकरा ते साडे अकरा दरम्यान महापौरांच्या हस्ते लेखक प्रकाशकांचा सत्कार सोहळा पार पडणार आहे. साडे अकरा ते दोन या दरम्यान परिसंवाद असणार आहे. विषय आहे प्रश्न आजचे उद्याचे. दुपारी बारा ते एकच्या दरम्यान बाल आनंद मेळावा भरणार आहे. सकाळी साडे अकरा ते दोन वाजण्याच्या सुमारास आणखी एक परिसंवाद आहे. विषय आहे मराठीच्या अस्तित्वाचे प्रश्न आणि मराठी बोली. दुपारी बारा ते तीनच्या दरम्यान परिसंवाद आहे. या परिसंवादाचा विषय आहे परिवर्तन साहित्य काळाची गरज. यामध्ये विशेष उपस्थिती असणार आहे विद्या बाळ यांची. संध्याकाळी सात वाजता भरणार आहे कविकट्टा. सासवडमध्ये काल सत्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा पार पडला, पण उद्घाटक शरद पवार आणि अध्यक्ष फ मु शिंदे यांनी आपल्या भाषणात दाभोलकरांचा उल्लेख देखील केला नाही. याच व्यासपीठावरून पवारांनी समांतर सेन्सॉरशिपला घाबरू नका असा सल्ला साहित्य साहित्यिकांना दिला. मात्र आपलं अवघं आयुष्य अंधश्रद्धा निर्मूलनाच्या चळवळीला देणाऱ्या आणि त्याविरोधात आवाज उठवणाऱ्या डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांची हत्या झाली. हा अवघ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचाच आवाज दाबण्याचा प्रकार होता. त्यामुळे सासवडच्या संमेलनात त्यांचा उल्लेख होईल अशी आशा साहित्यिक वर्तुळ आणि चळवळीत काम करणाऱ्या लोकांना होती, मात्र तसं काहीच झालं नाही.
समांतर सेन्सॉरशिपला धाडसानं समोर जायला हवं असं माझं व्यक्तिगत मत आहे. आपण जे लिहितोय, व्यक्त करतोय, ते प्रकाशित झाल्यानंतर ते होईल त्याला भिडण्याची तयारी आधीच ठेवायला हवी. काळ हा जणू न्यायाधीशाच्या भूमिकेत असतो. काळाच्या कसोटीवर उतरणारं निर्भीड लेखन करण्याची क्षमता आपल्या सगळ्यांच्यामध्ये आहे आणि ती तशीच राहील याच्याबद्दल मला आपल्या सर्वांचा सार्थ अभिमान आहे.